जतच्या करजगीमध्ये नदीला आलेल्या पुरात पूल पार करण्याचा प्रकार 65 वर्षीय वृद्धाच्या अंगाशी, वाहून जाऊन मृत्यू. SANGLI च्या जत तालुक्यातल्या करजगीमध्ये बोर नदीला आलेल्या पुरात एका वृद्धाचा मृत्यू झालेला आहे. इराप्पा चन्नप्पा अक्कलकोट वयवर्ष 65 असे या वृद्धाचं नाव आहे. गेल्या 2 दिवसांपासून पडणाऱ्या पावसामुळे जत तालुक्यातील बोर नदीला पूर परिस्थिती निर्माण झाली होती. करजगी या ठिकाणी बोर नदीवर असणाऱ्या छोट्या पुलावरून वृद्ध इराप्पा चन्नप्पा अक्कलकोट यांनी पुलावरील वाहत्या पाण्यातूनच पूल पार करण्याचा धक्कादायक प्रकार केला. पूल पार करत असताना मधोमध आल्यानंतर इराप्पा हे पाण्याच्या प्रवाहाने वाहून जाऊ लागले आणि यावेळी काही ग्रामस्थांनी नदीमध्ये उडी घेऊन वाहून जाणाऱ्या इराप्पा चन्नप्पा अक्कलकोट यांना पाण्यातून बाहेर काढत असताना त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.